मंडळी, कदाचित तुम्ही यूट्यूबवर एक व्हिडिओ पाहिले असेल ज्याचं शीर्षक आहे, तर मग मराठा नेते भाजपात का? अर्थात आता व्हिडिओ कोणाचा असेल तुम्हाला माहितीच आहे. महाराष्ट्राचे स्वतःला ग्रेट समजणारे एक न्यूज अनालायझर सुशील कुलकर्णी, त्यांचा हा व्हिडिओ. बरं, व्हिडिओ म्हणावं तर ते छोटे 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 दुसरेच व्हिडिओ आणतात एकत्र आणि लोकांना दाखवतात आणि सांगतात कसं, बघा हा घ्या पुरावा. हा पुरावा दाखवताना ते त्या छोट्या छोट्या व्हिडिओना पूर्ण दाखवत नाहीत. बरोबर एखादी गोष्ट काटछाट करून कशी लोकांच्या मनावर बिंबवता येईल अशा प्रकारचे ते व्हिडिओ असतात. बरं, त्यामध्ये मग लोकांना वाटावं की हे पुरावे म्हणून हे न्यूज अनालायझर महोदय हे असे व्हिडिओ टाकतात. मला एक लोकांनाही सांगायचं, त्यांच्या न्यूज अनालायझिंगमध्ये खरं तर आता हे बघा, न्यूज अनालायझर म्हटलं की हा इंग्लिश शब्द आहे. खरं तर मराठी प्रेमी ते मराठीत आपलं सगळं निवेदन करतात आणि तसं महाराष्ट्र बी सध्या मराठी भाषेबद्दल आग्रह धरतो आहे. अगदी आमचे मनसे सैनिक तर परप्रांतीयांना हिंदीसुद्धा बोलू नका म्हणतात, इंग्लिश तर लांबच राहिलं, मराठीच बोलली पाहिजे. पण आमच्या या न्यूज अनालायझरनं आपल्या चॅनलचं नाव, यूट्यूब चॅनलचं नाव न्यूज अनालायझर असं ठेवलं आहे. आता न्यूज अनालायझिंग करताना मराठी बी एखादा शब्द त्यांनी शोधायला पाहिजे. आता ते माहीत नाही आपल्याला त्यांना तो शोधता का आला नाही तो, किंवा मनसे सैनिक बी अद्याप त्यांना जाब विचारायला का गेले नाहीत हे बी माहीत नाही. कारण न्याय तर सगळ्याला सारखा पाहिजे. कारण तुम्ही महाराष्ट्रात एक यूट्यूब चॅनल चालवताय तर त्याचं मराठी नाव पाहिजे. मग त्याला बातम्यांची चिरफाड म्हणा फार तर काय बिघडायला म्हणायचं. बरं जाऊ द्या, विषय तो नाही आपला. आपला विषय हा आहे की तर मग मराठा नेते भाजपात का? आता या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्रात गेली 2 वर्ष त्याहून अधिक काळापासून महाराष्ट्र या प्रश्नाचं उत्तर देतोय की भारतीय जनता पार्टीमध्ये जाणारा नेता हा का जातो? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे का जातो. कारण सगळ्यात पहिलं कारण त्याला ईडीचा बंदोबस्त. आणि या ईडीचा बंदोबस्त केल्यामुळं अर्थात कदाचित जात आहेत सध्या बरेचसे मराठा नेते, म्हणजे इतर पक्षातले भाजपमध्ये जात असतील. मला आणखी एक म्हणायचं आहे, पण भाजप आता भाजप आहे का, का भाजप हे काँग्रेस झाली आहे, हे सुद्धा सुशील कुलकर्णींनी कधीतरी थोडं तपासून पाहावं, ॲनालायझिंग करावे. ॲनालायझिंग त्यांच्या भाषेत बोलूया, न्यूज ॲनालायझिंग करावी की आता भाजपा भाजपा आहे का, बाहेरून आलेल्या नेत्यांनीच भाजपा बनलेली आहे, तर मग आता तिचं नामकरण करायची वेळ आली म्हणावं लागेल. त्यामुळं अशोक चव्हाण आले, अमुक आले, सगळे सगळे आले त्यांच्याकडं, कित्येक नेते आलेले आहेत. आणि ही संख्या जर बघितली तरी मूळ भारतीय जनता पार्टीच्या नेत्यापेक्षा अधिक आहे. म्हणून एक दिवस असं तर होऊ नये या लोकांनीच हा पक्ष हायजॅक करू नये, एवढं झालं. जाऊ द्या. आज हा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की नेते भारतीय जनता पार्टीमध्ये मराठा नेते का आलेत, आणि त्यांनी उत्तर म्हणजे हे सगळं कशासाठी केला आटापिटा, तर माननीय विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे अजिबात दोषी नाहीत असं त्यांना सांगायचं. नसतील बी, कदाचित दोषी नसतील बी. त्यांचं म्हणणं आहे की एवढं सगळं देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलंय मराठा समाजाला, तर त्यांच्यावरच रोष का? सुशील महोदय, समाजाची हीच रीत असते. दिलं म्हणजे पहिली तर काय मेहरबानी नाही, दिलं तर नाहीच, आणखीन दिलं होतं, प्रयत्न केला वगैरे वगैरे. बाकी महाविकास आघाडीनं तो बी नाही केला, यांनी तेवढा तरी केला. आता प्रयत्न करताना कसे केले जातात समाजाला खूप कळलं आहे. हां सुशीलजी, एकीकडे एखादा निर्णय घेतला जातो, दुसरीकडं याचिका दाखल केली जाते, असे निर्णय आहेत. याची चिरफाड तुम्हाला का जमत नाही कळत नाही आम्हाला. लई चिरफाड तुमच्या प्रत्येक व्हिडिओची होऊ शकते. प्रत्येक व्हिडिओ एकतर्फी आहे. खरं तर तुम्ही न्यूज अनालायझिंगपेक्षा न्यूज पार्शालिटी खूप जमलं असतं तुम्हाला. न्यूज पार्शालिटी शीर्षक आपल्या चॅनलला जास्त चांगलं जमलं असतं, सूट झालं असतं. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये आपले व्हिडिओ पाहता न्यूज अनालायझर किंवा न्यूज अनालायझिंग हेच टायटल आपल्या या व्हिडिओला किंवा या आपल्या चॅनलला सूट होत नाही. न्यूज पार्शालिटी मात्र खूप छान चालेल आणि त्यामुळं दणकावून चॅनल आणखीन आहे त्यापेक्षा सध्या लाखाच्या संख्येनं जर सबस्क्रायबर असतील तर तुम्हाला कोटीच्या संख्येनं मिळतील नक्की. त्यामुळं ते एक प्रयत्न करा, बघा जमलं तर आमचा सल्ला येतो. दुसरी गोष्ट नीट लक्षात घ्या. ते म्हणतायत की अमुक पक्षानं, भारतीय जनता पार्टीनं अमुक ठिकाणी अध्यक्ष केलं, तमुक ठिकाणी अध्यक्ष केलं. सुशील महोदय, मराठा समाज खूप मोठा आहे. आज मुंबईला गेलाय ना, तुम्हाला आश्चर्य वाटेल, फक्त 3% बी समाज बाहेर पडलेला नाही. फक्त 3%. पाहिजे तर सर्वे करा. 3% समाज फक्त घराबाहेर पडला आहे, त्यातला एखादा टक्का मुंबईत पोचलेला असेल. संख्येच्या बोलायलो मी, नीट लक्षात घ्या जरा. 1% फक्त, 1% बी नसेल संख्येच्या मानानं, तर फक्त किती असतील तिथं? तुम्ही जर एक 2 लाख 3 लाख बी धरले तिथं आता सध्याचे, काढा मराठा समाजाचं महाराष्ट्रातलं प्रमाण आणि ही टक्केवारी काढा, मग कळेल तुम्हाला. मी जरा जास्तीचं बोललो, 1-2% सुद्धा आणखी समाज घराच्या बाहेर पडलेला नाही. सांगायचं आहे मला हे तुम्हाला की एवढ्या मोठ्या समाजामध्ये त्याची मतं बी हवी असतात ना, म्हणून अध्यक्षपदं दिली जातात. आणि तसा बी मराठा समाज कुठल्याच एका पक्षाची वोट बँक नाही आहे. सुशील महोदय, जरा न्यूज अनालायझिंग करताना जरा हा मुद्दा लक्षात घ्या, जरा महाराष्ट्राला सांगा, हा समाज सगळ्याच पक्षामध्ये किंबहुना सर्वच राजकीय पक्ष आणि त्यांचा कणा हा मराठा समाज आहे. मी कुठल्या समाजाचं, मी त्याचा प्रतिनिधी म्हणून तुमच्यासारखं सांगत नाही. तुम्ही नेहमी म्हणता ब्राह्मणावर टीका केली जाते अमुक, पण आम्हाला ते मान्य नाही. आम्ही ब्राह्मणावर कोणी टीका करत असेल ती मान्य करत नाही. वृत्तीवर टीका झाली पाहिजे बघा, वृत्तीवर 100% झाली पाहिजे. ब्राह्मण समाजाचा खूप मोठा त्याग आहे या महाराष्ट्रासाठी, आज बी आहे, काल बी होता आणि भविष्यात बी राहणार आहे. पण वृत्तीनं काही ती वृत्ती लई वाईट करायली आणि या वृत्तीमुळंच ब्राह्मण समाजाला बदनाम केलेलं आहे पहिल्यापासूनच. पहिल्याही काळात ज्यावेळी उतरणवृत्ती समाज व्यवस्थित होती, त्याही काळात ब्राह्मण समाजात खूप मोठे समाजसुधारक होते, नव्हते असं नाही, पण त्यांनाही कधी जगू दिलं नाही. अगदी संत ज्ञानेश्वरच पहिले समाजसुधारक होते, त्यांनाही संबंधित वृत्तीनं जगू दिलं आणि ती वृत्ती होती, वृत्ती होती. आणि म्हणून हे स्पष्ट आहे, याची तुम्ही कधी ॲनालायझिंग करणार नाही, या बातमींचं विश्लेषण कधी तुमच्याच्यानं शक्य बी नाही. तुम्ही फक्त कोणाला तरी प्रोटेक्ट करण्याच्या मागं राहणार. आम्ही नेहमीच म्हणत आलोत, मराठा समाज या उतरंडीमध्ये नक्कीच काही ठिकाणी तोही दोषी असेल, आम्ही नाही म्हणत नाही, परंतु तो कुणाच्या तरी सांगण्यावरून दोषी होत आहे नक्की. विषय जरा भरकटायला मला वाटतं. मला एकच सांगायचं आपल्याला की भारतीय जनता पार्टीत मराठी नेते का आले? सत्तेला मुंगळे असतात साहेब, जिकडे सत्ता असेल ना तिकडे सगळे पळतात. आणि तसं बी तसंही कुठलाच राजकीय नेता स्वतःच्या समाजाचं भलं करू शकत नसतो. त्याला लोकशाहीतल्या मतदानानं विजयी होण्यासाठी दुसऱ्या समाजाची मतं लागत असतात. त्याच्यामुळं कुठल्या समाजाचा नेता स्वतःचं कल्याण करू शकत नाही. आज आम्ही बघतो आहे. आणि तसं मराठा समाज मी म्हटलं इतका विशाल आहे, तो सगळ्या समाजात आहे. तो कुठल्या समाजात आता स्पष्ट बोलूया आपण. ब्राह्मण समाज भारतीय जनता पार्टीचा वोट बँक आहे किंवा आमच्या OBC समाज बांधवापैकी काही जातीसमूह ठराविक पक्षाची वोट बँक आहे. तसं जरा दाखवा सुशील महोदय, मराठा समाज अमुक पक्षाची वोट बँक आहे म्हणून. अजिबात नाही. झाला असेल थोड्याफार प्रमाणात, पण पूर्ण समाज कधीच कोणाच्या एकाच्या मागं गेलेला नाही. त्यामुळं समाजावर असे आरोप तुम्ही करू नका की समाज एकतर्फी म्हणून. आणि जरांगे पाटलाचं तुम्ही नेहमीच, आता ती एक पोटदुखी तुमची काय कळत नाही, जरांगे पाटील कायम राहणार आहे. आता जरांगे पाटील किती संघर्ष करतात आणि किती काळ त्यांचा संघर्ष माहीत नाही, पण तोपर्यंत ते तुमची पोटदुखी आहेत. तुम्हाला उठसूट जरांगे पाटीलच का दिसतात कळत नाही. अहो, ही चांगली क्रांती होईल आहे. भ्रष्ट नेत्यांच्या मागं न जाता मराठा समाजासारखा एक मोठा समाज जरांगे पाटील यासारख्या अगदी प्रामाणिक आणि इमानदार आणि निर्भय अशा निर्भीड अशा एका सामान्य व्यक्तीच्या मागं उभा आहे. याचं कुणालाही खरं तर कौतुकच वाटलं पाहिजे. खरं तर तुम्ही याच्यावर एक दोन दोन चार व्हिडिओ तुमचे याच्यावर बनायला पाहिजे होते की का हे किती चमत्कार मोठा आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला वाटतं का की जरांगे पाटलाच्या मागं जाणारे लोक हे म्हणजे अडाणी आहेत किंवा त्यांना कळत नाही काही? कारण समाज खूप समाजानं नेत्यांच्या मागे बी जाण्याचा प्रयत्न केला पण त्यांना काही भेटलं नाही. म्हणून समाज आता जरांगे पाटलासारख्या एका कदाचित असेल जरांगे पाटलाची भाषा थोडी प्रॉब्लेम असेल आहे, आम्ही मान्य केलं. सगळं सगळ्याकडं नसतं सुशील महोदय. भाषा नाहीतरी बाकीच्यांची ज्यांची तुम्ही नावं घेता, जे कुणी प्राध्यापक, अमुक तमुक, बॅरिस्टर, वकील, ॲडव्होकेट यांच्या भाषा कुठं लई चांगल्या आहेत. काय काय बोंबलतात, कसे कसे बोलतात, त्यांच्या भाषेनं तर अगदी त्या अडाणी माणसालासुद्धा लाजवील याच्या पुढची भाषा आहे. त्याच्यामुळं जरांगे पाटील हा एक खेडेगावातील एक युवक आहे, एक नागरिक आहे. त्यामुळे त्याच्या भाषेवर आक्षेप घेण्यापूर्वी हे PhD doctorate झालेले जे नालायकासारखे अगदी मंत्र्यांची पदं भोगून अगदी नावच घ्यायचं झालं तर अगदी नितेश राणेसारखे काय काय किती अभद्र शब्द बोलतात, पोलिसांच्या बायकापर्यंत जातात, त्यांना म्हणजे त्यांच्या बेइज्जती करतात आणि तुम्ही त्यांच्याबद्दल कधी बोलत नाही, कुठला व्हिडिओ काढला नाही. छत्रपती शिवरायांची बदनामी ज्या ज्या नालायकांनी केली त्यांच्यावर बी कधी जरा चांगले व्हिडिओ बनवू शकतील त्याच्यावर, पण तुम्ही नाही बनवणार. कारण का, आपली न्यूज अनालायझर नाही आहे हे, हे आहे न्यूज पार्शालिटी. आणि म्हणून आमची एक तुम्हाला एक आमचा सल्ला आहे, हे असं जातीवादाची भाषा बोलत जाऊ नका कधी, ब्राह्मण अमुक हे फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून. अरे महोदय, जे ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्याच विरोधात बोललं जातं. आता जरांगे पाटील काय महाविकास आघाडीकडे जाऊन धडका देत बसेल का? ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनाच संवाद जावं लागेल. आणि उगाच बोंबलायचं काहीतरी, ह्यांच्या विरुद्ध का बोलत नाही तर त्यांच्या विरुद्ध. जरांगे पाटलाचं आंदोलनच 2 वर्षात उभं राहिले, त्याच्यामुळे त्याच्या अगोदर कोण सत्तेत होतं, त्यांनी का केलं नाही हे नसतात. आज सत्तेत कोण आहे त्याच्याच मागं जावं लागेल समाजाला. आणि म्हणून असली काहीतरी बचावात्मक प्रश्न विचारून सांगून किंवा मुद्दे काढून तुम्ही बाकी लोकांना बदनाम करू नका. आमची आपल्याला विनंती आहे. खरं तर आम्हाला खूप आपल्या प्रत्येक व्हिडिओचा भाग बघायचा आहे, कारण का आपल्याला आत्ता सांगितलं, भारतीय जनता पार्टीत आलेले नेते ज्यांची नावं तुम्ही घेतली भरपूर, ते सगळे आदर्श घोटाळा माहीत नाही का अशोक चव्हाणांचा? का असा प्रत्येक नेत्याचं काही ना काही आहे. आणि पुन्हा सांगताय जणू का महाराष्ट्राला काही माहीत नाही, तुम्ही नवीन संशोधन करून सांगायलात की भारतीय जनता पार्टीमध्ये का आहेत, का आहेत म्हणजे भीतीपोटी आहेत, ईडीच्या भीतीपोटी आहेत. आणि अनेकावर तर कारवाई होऊन त्यानंतर वॉशिंग मशीनमधून कसे बाहेर निघाले, अगदी अजित पवार सहित जे सत्तेत जोडीदार पाहिजे होते. आणि कशाला सांगता, महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय. पण एक आहे मात्र, सुशील कुलकर्णीजी, तुम्हाला मानलं राव, काय तुमचे ते व्हिडिओ बोलण्याची लकब लोकांना, अरे वा वा वा, मध्ये मध्ये पॉज घेऊन बोलणं, काही ॲक्शन, हो खूपच खरंच बघण्यासारखं असतं. आणि म्हणूनच कदाचित या आपल्या काही झगमगाटामुळंच मी असं म्हणेन याला झगमगाट, कारण आजकाल या नवीन डिजिटल युगामध्ये आपलं चॅनल चालवण्यासाठी लोक काही करू लागले. त्यांना माहिती चांगल्या विषयावर काही चॅनल चालत नाही, चॅनल चालतं ते फक्त चुकीच्या, कारण सामाजिक सध्या प्रवास तसा आहे, समाज चांगलं काहीच बघत नाही, वाईटाकडं. आणि म्हणून तुम्ही छान वाईट समाजाला पुरवू शकता असं मला वाटतंय. आणि म्हणून नक्कीच या गतीने सबस्क्रायबर बी आपले वाढू शकतील. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.